नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पाकाचं जराही टेन्शन न घेता अगदी कुणालाही जमतील एवढे सोपे आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारे खोबऱ्याचे लाडू करणार आहोत. हे लाडू अगदी मऊ लुसलुशीत होतात, तोंडात टाकताबरोबर विरघळतात आणि मस्त रसरशीत हे लाडू होतात. रक्षाबंधनला लाडक्या भावासाठी किंवा सणासुदीच्या वेळेस अगदी झटपट तयार होणारी ही मिठाई आहे. अगदी सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे लाडू करण्यासाठी इथे मी वजनाने तीनशे ग्रॅम आणि या कपाने साडेतीन कप एवढा रेडीमेड खोबऱ्याचा किस म्हणजे डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप फक्त एकच चमचा घालायचा आहे, जास्त तुपाची आवश्यकता नाही. आणि आता आपण जो खोबऱ्याचा किस घेतला आहे तो किस आपल्याला मीडियम ते स्लो गॅसवर पाच मिनिटे परतून घ्यायचा आहे. किसाचा रंग बदलला नाही पाहिजे, फक्त याचा कच्चेपणा दूर होईल इतपत हा भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ते मीडियम ठेवा आणि त्याच्यावर सतत हलवत पाच मिनिटे हा किस आपण भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातल्या एखाद्या वाटीने किंवा कुठल्याही भांड्याने हे प्रमाण अगदी व्यवस्थित मोजून घ्या. इथे प्रमाण जे आहे ते अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर मग लाडू बिघडतात. तर बघा, पाच मिनिटे हा किस इथे मी परतून घेतला. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी दीड कप दूध घातलेलं आहे. दूध गरम आहे, गरम करून दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आता हे दूध या किसामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास आपण थोडंसं दूध आणखी यामध्ये घालणार आहोत. तर दीड कप दूध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आपलं मिश्रण जे आहे ते थोडंसं कोरडं वाटत आहे, तर पुन्हा अर्धा कप दूध याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, साडेतीन कप जो आपला खोबऱ्याचा किस होता त्यासाठी आपण इथे दोन कप दूध वापरलेलं आहे. दूध जास्तसुद्धा टाकायचं नाही, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे ते पातळ होईल. तर बघा, दूध घातल्यानंतर आता इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही आता बघू शकता आपलं मिश्रण मस्त मऊ असं झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. तर तीनशे ग्रॅम खोबऱ्याच्या किसासाठी इथे मी एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे जे साखरेचं प्रमाण आहे आणि अगदी व्यवस्थित असे लाडू होतात. आता ही साखरसुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. साखर याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं ओलसर होते, म्हणजे साखरेचं जे पाणी आहे त्यामुळे मिश्रण थोडंसं ओलसर होते. तर ओलसर जरी झालं तरी अजिबात घाबरायचं नाही, याला सतत अशा पद्धतीने पाच एक मिनिटे परतत राहायचं आहे. पाच एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण थोडं थोडं कोरडं व्हायला सुरुवात झाली आहे. साखर याच्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे, खूप जास्त वेळ परतायचं नाही. आपली साखर पूर्णपणे विरघळली की आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप दूध पावडर. दूध पावडर घातल्यामुळे या लाडवाला मस्त खव्यासारखी अशी चव येते आणि एकदम भारी चव येते. तर दोन दोन चमचे करत ही दूध पावडर आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करायची आहे. एकदम सगळी दूध पावडर टाकू नका, नाहीतर मग दूध पावडरच्या या मिश्रणामध्ये गुठळ्या होतात आणि त्या व्यवस्थित मोडत नाहीत. त्यामुळे दोन दोन चमचे करून पूर्ण अर्धा कप दूध पावडर आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहे. दूध पावडरमुळे लाडवाचं मिश्रणसुद्धा मस्त मिळून येते आणि शिवायला चवसुद्धा खूपच भारी येते.
तर दूध पावडर घालून अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर बघा, दोन दोन चमचे करत पूर्ण अर्धा कप दूध पावडर मी या मिश्रणामध्ये मिक्स केलेली आहे. दूध पावडर मिक्स केल्यानंतर जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही. दूध पावडर व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स झाली की आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. खूप जास्त ओलसरसुद्धा हे मिश्रण करू नका, नाहीतर त्याचे लाडूसुद्धा व्यवस्थित वळले जात नाहीत आणि ते लाडू रेलतातसुद्धा. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपलं झालं पाहिजे. तर सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं कोमट झालं की याचे लाडू बनवूया. तर बघा, आपलं मिश्रण कोमट झालेलं आहे. आपण याला हात लावू शकू इतपत हे थंड झालेलं आहे. तर आता याचे लाडू वळवायचे आहेत. इथे मी लाडू अंदाजेच वळणार आहे, पण तुम्हाला जर सगळे लाडू एकसारखे करायचे असतील आणि अंदाज येत नसेल तर एखाद्या छोट्या वाटीने किंवा चमच्याने मिश्रण घ्यायचं आहे आणि मग सगळे लाडू एकसारखे होतात. तुम्ही इथे बघू शकता किती सहज आपला हा लाडू तयार झालेला आहे. तयार लाडू खोबऱ्याचा जो सुका किस आहे त्यामध्ये घोळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. बघा किती मस्त गोल गरगरीत असा आपला लाडू झालेला आहे. तर सगळे लाडू अशाच पद्धतीने वळून घ्या. त्या जर तुम्हाला असा अंदाज येत नसेल तर एखादा चमचा किंवा वाटीने मिश्रण घ्यायचं आहे आणि नंतर लाडू जोडायचे आहेत. बघा अशा पद्धतीने खूपच मस्त हातामध्ये हा लाडू अशा पद्धतीने घोळवला की त्याला मस्त गोल गरगरीत असा आकार येतो. लाडू केल्यानंतर खोबऱ्याच्या सुक्या किसामध्ये नक्की घोळून घ्या, जेणेकरून लाडू दिसायला खूपच छान दिसतात. तर अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू इथे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं थंडही झालं तरीही काहीही फरक पडत नाही, अगदी पटापट हे लाडू जे आहे ते वळले जातात. हातामध्ये अशा पद्धतीने लाडू घोळून घेतला की त्याला मस्त असा आकार येतो आणि खोबऱ्याच्या किसामध्ये घोळून घेतल्यामुळे ते लाडू दिसायला सुद्धा छान दिसतात, अगदी बाजारामध्ये मिळतात त्याच पद्धतीचे. तर बघा इथे तयार आहेत आपले अगदी झटपट होणारे नारळाचे लाडू. एवढ्या मिश्रणामध्ये इथे बघा मोठमोठे असे तीस लाडू झालेले आहेत. लाडूचा आकार तुम्ही बघू शकता, मोठमोठे असे लाडू करून घेतले. जर छोटे लाडू केले तर चाळीस लाडू तयार होतात आणि वजनाने एक किलो एवढे हे लाडू झाले आहेत. तुम्ही बघू शकता लाडू किती मस्त असे झाले आहेत, जराही चिकट नाहीत किंवा रेलत नाही आहेत. फ्रीजमध्ये ठेवून हे लाडू पंधरा ते वीस दिवस चांगले राहतात. तर येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्हीसुद्धा हे लाडू नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.